सर्वांना नमस्कार. माझे नाव कुमारी मनस्वी वर्षा गजानन रावते. मी इयत्ता 6व्या अ मध्ये शिकते. मी आज तुम्हाला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईंचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईंचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंच्या प्रेरणेतून शिवरायांनी लहानपणापासून शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून जिजाऊंनी शिवरायांना घडवले. जिजाऊंनी शिवरायांना घडवले. शिवरायांनी स्वराज्याच्या मातीत भगवे निशान उभारले. भगवे निशाण उभारले. ना अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय करून घेतली जाणार नाही. धन्यवाद.